कडे प्रस्ताव कुठलाही पाठवताना तो हा अचूक पाठवला गेला पाहिजे. शेतीबरोबरच इतर घराचं असेल किंवा आपल्याला माहिती आहे की पशुधन असेल किंवा जे अनेक प्रकारचं ह्यामध्ये जे नुकसान झालं ते सगळं एकत्रित करून मदत पुनर्वसनच्या माध्यमातून हा प्रस्ताव हा केंद्राला पाठवला जातो आणि माहिती अचूक असली पाहिजे. त्याप्रमाणे प्रस्ताव गेल्या आठवड्यातच हा प्रस्ताव आपण हा केंद्र सरकारला पाठवलेला आहे. आणि त्यामुळे आणि मी तुम्हाला हे पण सांगतो, केंद्र सरकारचे पैसे हे मिळतील ह्या अपेक्षेवरती राज्य सरकारने शेतकऱ्याला मदत करण्याचं थांबवलेलं नाही. राज्य सरकारने स्वतः केंद्र सरकारच्या राज्य सरकारने शेतकऱ्याला मदत केलेली आहे.
प्रस्तावात आपण काय म्हटलेलं आहे, किती निधी मागितला आहे, काय काय नमूद केलं प्रस्तावामध्ये, आपल्या मागण्या
सर
नाही पे आता मदत पुनर्वसनचा हा विषय जरी असला की कृषीच्या बाबतीमध्ये तुम्हाला सर्वांना माहिती की जे पॅकेज आपण जाहीर केलेलं आहे, पण हे पॅकेज आपण केंद्र सरकारला पैसे दिले, आपण ते काय शेतकऱ्याला पैसे देणार नाही.
काय?
केंद्र सरकारचे पैसे राज्य सरकारला येणार. केंद्र सरकारचे पैसे मिळतील ह्या अपेक्षेने जे राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी जाहीर केलं होतं ती मदत दिलेली आहे.
सर मंत्री महोदय, तुम्हाला असं वाटत नाही का, एक मिनिट, तुम्हाला असं वाटत नाही का सर, मंत्री महोदय, की दोन महिने हा काळ उलटून गेलेला आहे, खूप उशीर झालेला आहे.
नाही नाही मामा, मुद्दा असा आहे, शिवराज ऐक ना सर.
तुम्हाला हेही माहिती आहे की सेंट्रलमध्ये अर्थात दिल्लीत हाऊस सुरू होणार आहे. हा मुद्दा तिथं सुरुवातीलाच मांडायला हवं, जेणेकरून लवकरात लवकर राज्याला पैसे मिळतील. तुम्ही म्हणताय पत्र पाठवलंय, स्वतः केंद्रीय मंत्री म्हणतात अजून असला कुठलाही प्रस्ताव आम्हाला आलेला नाही.
नाही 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 केंद्रीय मंत्री अधि अधिवेशनामध्ये असतील, गेल्या आठवड्यातच तो प्रस्ताव आपण पाठवलेला, ऐका ना ऐका ना प्रस्ताव पाठवलेला आहे.
म्हणजे एक आठवडा लागला, प्रस्ताव पोचला नाही.
आणि प्रस्ताव मी तुम्हाला सांगतो ना, जरी प्रस्ताव आपण केंद्र सरकारने केंद्राने पाठवलेला जरी प्रस्ताव पाठवला असला, राज्य सरकारने केंद्राचे पैसे मिळतील ह्या अपेक्षेवरती शेतकऱ्यांना मदत केलेली आहे. त्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना काय मदत आपण थांबवलेली नाही आहे. मग ते पैसे काय डायरेक्ट शेतकऱ्याला केंद्राचे पैसे येणार, ते राज्य सरकारलाच पैसे मिळणार आहेत. पण राज्य सरकारने त्यावर केंद्राच्या मदतीची अपेक्षा न ठेवता ते डायरेक्ट पैसे शेतकऱ्याला आपण वाटप केलेले आहे.
नाही, पण अजून सुद्धा बरेच शेतकऱ्यांना मदत मिळालेली नाही,
केंद्रीय कृषी
साधारणतः आज
पंचनामे अजून सुद्धा, म्हणजे जसं तुम्ही म्हणताय अजून आकडेवारी पूर्ण आली नाही, तर मदत कशी झाली?
नाही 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 मदत आकडेवारी आपण दिलेली, आकडेवारी कृषी विभागाने दिलेली, पण इतर विभागांचा इतर विभागांची सुद्धा सर इतर आकडेवारी ही गोळा आपण माहिती घेऊन हा प्रस्ताव. आणि
मामा, केंद्रीय कृषी मंत्री खोटं बोलले का?
मामा एक मिनिट, मामा मुद्दा काय आहे, केंद्रीय कृषी मंत्री म्हणतात मग ते खोटं बोललेत का, हा मुद्दा आहे.
खोटं बोलले का केंद्रीय कृषी मंत्री? बाबासाहेब खोटं बोलले का ते?
केंद्रीय कृषी मंत्री खोटं बोललेले नसावेत कदाचित अधिवेशनामुळे.
नाही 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 मामा, एक मिनिट.
ऐक एक एक
त्यांचं विधान काय होतं? मी एक तर फक्त विधान रिमाइंड करतो.
मी दोन मिनिट माझा माझा ऐकून घ्या.
ते काय?
राज्य सरकारने प्रस्ताव गेल्या आठवड्यात पाठ पाठवलेला आहे, कदाचित तो प्रस्ताव खाली त्यांच्या हे असेल, तो प्रस्ताव त्यांच्याकडे येईल. पण राज मी तुम्हाला हे प्रामाणिकपणे सांगतो, केंद्र सरकारचा राज्य सरकार हा प्रस्तावाचा आणि शेतकऱ्याच्या मदतीचा हा विषय येत ना शेतकरी येत नाही, कारण का ऑलरेडी शेतकऱ्याला आपण मदत करतोय. साधारणतः आज एकोणीस ते वीस हजार कोटी रुपयाचे जी आर हे ऐका ना, शेतकऱ्याच्या मदतीचे निघालेले आहेत साधारणतः वीस बावीस जे जी आर निघ जी आर निघालेले आहेत, साधारणतः अठ्ठावीस शासनाचे जी आर निघाले आहेत, एकोणीस हजार आठशे एक कोटी रुपयाला शेतकऱ्याला आपण मदत ही केलेली आहे. त्यामुळं शासनाचे जी आर केंद्र सरकारचे आपण माहिती जरी केंद्र